उद्या सर काल तुम्ही उपोषण केले पणजे ऑफिसात ते किती हा टी माझे एक ध्येय आहे एक लहानपणापासून सामाजिक क्षेत्रात जोगून देऊन काम करत त्या उद्देशान सध्याच्या स्थितीत मी शेती क्षेत्रात हो मोठ्या प्रमाणात इन्वॉल्वमेंट असा स्वतः शेतकरी असल्या कारण शेतकऱ्याचे बारीक सारीक प्रश्न कळतात प्रयत्न करून आम्ही पेडणे तालुका फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणून एक संस्था रजिस्टर केली जी कंपनीच एकट्या अंडर रजिस्टर जाल्ली असा आणि त्याचे शेअर होल्डर अख्ख्या पेडणे तालुक्यात आसात आणि ते जवळजवळ साडेतीनशेच्या पावले पवलेले असतात ह्या संस्थेचे जवळजवळ साडे तीनशे लोकांचा आज विश्वास असा म्हणून ती संख्या वाढता आणि अजून दिसा दीस हे आम्ही हार्वेस्टिंग जे असता ते या आम्ही मागले सरकारकडे की लोकांची सेवा करपाक एक संधी म्हणून हार्वेस्टिंगची आमकां परमिशन दिवचे सरकारान म्हणजे आमचे जे डायरेक्टर असतात त्यांच्यानी तो विषय इतकं गंभीर्यान घेतलो की इमिजिएट आमकां परमिशन दिली त्या परमिशनच्या आधाराचे आम्ही एप्लाय केले की आमकां पेडणे तालुक्यान सगळी एरिया जितकी दिता ती आमी करपाक तयार विलिंगनेस विलिंगनस दाखवली दहा मशिनां अरेंज करू शकता अशें तांकां सांगले आणि तालुको ऑल ओवर पेडणे आम्ही हार्वेस्ट करपाक शकता अशेंय सांगले तरी असताना तरी इंटरवेंशन करून झोनल ॲग्रिकलचर ऑफिस आणि बरोबर आनीक दोन सर्वीस प्रोवायडर पेडण्यान आसात प्रगतशील शेतकरी संघटना ज्या शेतकरी संघटनेचं मी एक डायरेक्टर म्हणून काम करतोय दुसरी एक संघटना असा जी पेडणे शेतकरी सोसायटी म्हणून असा त्याचे फाटी डायरेक्टर असं आहे आता एक सभासद म्हणून काम करतोय त्या संस्थेबरोबर सगळं शेतकऱ्यांच संस्था एकत्रित येऊन काम करतात त्यांनी एरिया विभागून खातीर एक मिटींग घेतली आणि काही भाग शेतकरी सोसायटीक दिलो जो मांद्रे मोरजी आणि आगारवाडे असो असलो मग दुसरं आमका भाग दिला तेतूर आमका कोरगाव असले खूप पूर्ण आणि ह्या वटेनसून आमका हळर्न तळर्ण वजरी ब्रामपूर चांदेल हसापूर हणखोणे हळर्न तळर्ण भाग आसलो आणि मग प्रगतशील शेतकरी संघटना जी आम्ही त्या संघटनेक महाखजन धारगळ आणि ह्या वटेन पालये केरी हो भाग दिल्लो सो ह्या गोष्टीचे आम्ही सगळे एकमत जाऊन काम करपाक सुरवात केली आणि डायरेक्ट संपर्क करून डायरेक्ट पाच मशिनं जे दहा मागलेली ते पाच मशिनंची अरेंजमेंट आमच्या कंपनीन कशी कशी केली आणि पाचही मशिनं एक दोन तीन करून आमच्याकडे ताफवलं आणि पटापट कामाय बरी लोकांची जावपाक आली आमकाय उमेद दिसली त्या खातीर दोन भुरग्यांक आम्ही एम्प्लॉय केले मुद्दाम या हो प्रोजेक्ट, प्रोजेक्ट म्हणून आम्ही घेतलो आणि लोकांना बरी सेवा मेळची या उद्देशान आमी ते काम चालू केले आणि पहिली कोरगावांसून सुरवात केली कोरगाव के काबार करीले इतक्यात पावसाचं मध्ये मात्र अडचण झाली पाणी भरले काही शेतांनी कोणाडी सारख्या भागात पावतकच आम्ही काम थोडे बंद दोरचे पडले कारण ते शेतात काम जायना झाले मग तशीच मशिनं जे काम करू मेळा अशा जाग्यावर व्हिली ते हळर्न तळारन इब्रामपूर ह्या भागात काही सुके भाग असले थंसर हार्वेस्टिंग केले परत नागझरीर केले त्याच्यानंतर वारखंडा केले आणि असे स्मूथली काम चालू असले इतके म्हणजे सर आम्हाला झोनल ॲग्रीकल्चर ऑफिस रिक्वेस्ट केलो की धारगळच्या भागात तुम्ही हार्वेस्टिंग करा कारण त्यांच्याकडे मशिनरीचा प्रॉब्लेम असा आम्ही खंच दुश्मनाय न दवरता किंवा एकोप्यान धारगळचे ज्यांच्यानी जेन सांगलेले ते सुद्धा काम केले आणि त्यांना फक्त इतकेच सांगले की तुम्ही त्या खात ऑर्डर दिया ऑर्डर असल्याशिवाय काम आम्ही करू शकना कारण आम्हाला त्यांची सर ऑर्डर दिल्या फाल्या जे वक्तर आम्ही सबसिडी बिल क्लेबांत घालता ते वक्तरात ऑर्डरीची गरज असता कारण ऑर्डरी बाहेर जर आम्ही केले जायत जाल्यार दुसऱ्या कंपनीक जे ऑर्डर दिल्या ती कंपनी तेचेर आक्षेप घेऊ शकता त्या आमी ऑर्डर घेतली कडसून आणि ते जी ऑर्डर घेतल्या त्या प्रमाणे आमकां वाडवून एरिया दिली ती धारगळ आणि धारगळचे चिचुला वगैरे हे भाग दिले त्या भागांनी आम्ही काम केलां पेडणे फार्मर प्रोड्युसर कंपनीत त्याच्या नंतर मांद्रेचे काही लोकांनी डिमांड केल्यानंतर तेय लोकांक नंतर सांगले ते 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 की जर आमकां झोनल एग्रीकल्चर ऑफिस किंवा डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर जर आमकां परमिशन दिता जाल्यार त्या आमी करू शकता कारण आमचेकडे स्पेयर मशीन असली कारण आम्ही इतके स्पिडीन कारण बऱ्या कॉलिटीची मशीन आम्हाला प्रोवाईड केली आम जो, जो सर्व्हिस प्रोवाईड करपी मशिनरी प्रोवाईड करपी हो गोयकार त्यांनी तामिळनाडू का कर्नाटकच्या खशिनं हाडली ह्याचा संबंध ना आमचो गोयकाराच्या एका सर्व्हिस सप्लायराकडे कॉन्टेक्ट जाल्लो आणि त्यांनी आम्हाला ती बऱ्यापैकी सर्व्हिस प्रोव्हाइड केली मशिनां प्रोवाईड केली आणि त्याचे काम इतले लोकांना आवडले की लोक म्हणतात फास्ट काम करतात बरे काम करतात आणि फटाफट एरिया कवर अप करतात आता हेच्या फाटल्यान कितें कोणाच्या पोटात दुखले असे म्हाका कळना कारण माझेकडे सुरवातेक एक व्यक्ती येयल्ली की आम्ही पहिली वज्रे बी भाग करतालो ती आमकां एरिया दिता भायली कंपनी म्हणजे येयल्लो आमी म्हणलें ना रे बाबा पहिलेच इनवॉल्व जाता कंपनी म्हणून काम करता शेतकऱ्या खातीर काम जाल्यार ही एरिया दिल्या ती करपाक करी जाल्यार तेचे नंतर झोनल एग्रीकल्चर ऑफिस येयलो आणि कडेन तीन मशिनां आसात हय म्हटले तीन मशिनां आसात आणि फाल्यां ती हणखणे ह्या भागान वतली आणि माझे हांगा कोनाडी भागात काही उरलां ते म्हाका हार्वेस्टिंग करून सगळें सोंपयल्या नंतर म्हटलं जर जाय जाल्यार तुमकां मशिनां वरात ना आपले जे प्रेशर असा की आमक मशिनां दिवपाक जाय आता मशिनां बिचोले दिवपाची जबाबदारी पेडणे फार्मर प्रोड्युसर कंपनीची न म्हटले माझी एरिया जी म्हाका दिल्या ती म्हाका काबार करुन मागीर म्हटले तुम्ही मशिन खंय जय ते व्हरात ती मशिनां काय हांवें विकती घेवंक ना काम करप हे म्हत्वाचें असा आणि आता म्हटलं पाऊस कमी जायत आसा तसो त्या सगळ्या लोकांचे फोन येतात की माझे फाल्यां कर माझी परवा कर भितर आनी आणि दुर्दैवाची गजाल अशी झाली की पासून पाऊस कमी जालो फाटल्या आनी आणि दीस पासून फोन येऊ लागले तर आम्ही त्या लोकांना फोन केले बाबा फाल्या मशीन तुमकां शेनवार असा आयतार असा दोन दिस तुमकांय सुटी तर त्या लोकांनी म्हाका अशें सांगले की ना आम्ही झोनलाकडे गेले की त्याच वक्तार सरकारान एक बरी योजना यो असली की आधार निधी दिवचो की मोठ्या पावसान मोठी प्रचंड नुकसानी झाल्या शेतकऱ्यांची म्हणून आधार निधी दिवचो म्हणून एक जाहीर केले की झोनल ऑफिसांनी वचन त्या त्या फिल्डांनी सर्वे करप कितले लॉस झाला लोकांचे ते पळव आणि ते आधार निधी त्यांना डिसेंबरच्या पहिली मेळटले ही घोषणा सरकारची मुख्यमंत्र्यान सांगल्याबरोबर खरे जे म्हाका दिसतात त्या त्या झोनलाची जबाबदारी असली की इमिजिएट सर्वे करप पण झाले असे ज्या ज्या मशीन एरियाक विचारले मशिनरी हाडू काय म्हणतात ते म्हणजे आमकां झोनल एग्रीकल्चर ऑफिसान सांगला की सोमवार आम्ही सर्वे करत येतले त्यांना तुम्ही जर भात कापले कितें पळोवपाक मेळटलें म्हणटकच ते लोक म्हणले आमच्याकडे सोमारा या आता दोन दिस मशिनां आयडल दवरची पडली आमकां कित्याक लोक कापून घेवपाक तयार ना सर्वे करूंक ना झोनल एग्रीकल्चर ऑफिसान म्हणून सो ते एक आमचे दुर्दैव असा की योजना जी जाल्या ती योजना शेवटपर्यंत जे इम्प्लिमेंट इं, करपी असतात ते कितले कार्यक्षम आणि कार्यरत असतात हेचो एक चिन्न उबो रावता दुसरे दुर्दैवाची गोष्ट हातीन असलेली मशिनं दोन दिसान किंवा तीन दिसान जे काम कंप्लीट जातले असले ते काम म्हाका ते झोनल एग्रीकल्चर ऑफिस हो माझ्या मी ह्याच थंय बसले माझ्या घराकडे जवळजवळ तीस ते चाळीस लोकांचो ताफो हो, पाच स गाडयो हो, जे मशिनाचे ओनर असतात त्यांना घेऊन येलो आणि पावलो हे ही तुजे तुझेकडे काम करपाक तयार ना आता हे सांगपाक झोनल अधिकारीचे काम किती असले ज्या सर्विस किंवा ज्या मशिनरी ओनराकडे माझे डिलींग झाला ते खंच्या पद्धतीने झाला हे झोनल ऑफिसाक खबर नसता हावे कशी मशीन हाडप हे त्यांचे ठरलेले नसता जे झोनल ऑफिसर इंटरव्युअ जाऊन मशिनं वरांनी त्यांना येतो हे मला अजूनही उत्तर कळना आणि हे सगळं झाल्या उपरांत त्यांनी मशिनं व्हली आणि म्हाका इशारून दिला फाल्यां तुका सकाळीच्या सकाळी दोन मशिनं धाडटा आणि तुझे काम कंप्लीट करून घेता त्याच्या उतराक विश्वास दवरलो डायरेक्टराचेर म्हाजो पूर्ण विश्वास असा पूर्व पूर्ण विश्वास असा सरकारचेर पूर्ण विश्वास असा पण झोनल हो ऑफिसरान हे असे कित्याक नाटक तें ते कळना की तेणी ती मशिनां लागो लाग व्हली आणि दुसऱ्या दिसा म्हाका एक मशीन धाडलें ते तीन मशिनचे काम एक मशीन कसे कंप्लीट करतले ते तळर्णा भागात एकाच गावांत तीन दीस काम केले त्यांनी आणि चौथ्या दिसा ते मशीन मोडले ते मशीन मोडल्यानंतर ते मशीन काम करत जवळजवळ लाख ते दोन लाखाची मागणी मशीन वाल्यान माझ्याकडे केली म्हटले काम कंप्लिट केल्याशिवाय तुका पैसे कसे देतो हा तू काम कंप्लीट कर आणि एक पैसे दो नका कारण ते दिसा दीस डिझेलाचे आणि खर्चाचे पैसे हे आम्ही दिताले जे पहिली एग्री झाले त्या प्रमाणे हे सगळे आता हेतूर हे किती झाला हे झोनल एग्रीकल्चर ऑफिसरात काय खबर ना तो म्हटलं हे मला खबर ना आता तुका ना? तुक आता जर खबर ना तू खंडात त्या सगळ्या घेऊन माझ्या दारात येला आता त्याची व्हिडिओ क्लिप सुद्धा माझेकडे आसा हवे काढल्या योग्य वेळात ती एक्सपोज काम ॲक्सपोज करचे पडतं कदाचित जर हे प्रकरण आता त्यांनी ॲक्सेप्ट ना केले जायला कारण ही स्थिती असा त्याच्याबरोबर आणि ॲग्रीकल्चरातला ऑफिसर असला त्यांची गाडी असली त्याचो व्हिडिओ असा त्याच्याबरोबर कितले जण सर्व्हिस प्रोवायडर येलो त्यांचे इंडिव्हिजल व्हिडिओज काढलेले असतात मी म्हणजे दारान गाडयो हो उभ्या असतांच की आणि दुसरे वाईट दिसतं की मशिनं गेली ती गेली ही कालच्या शनिवारची खबर ते उपरांत आयतारा वाट बली सोमारा बघली मंगळवार झाली बुधवार झाला शुक्रवार झाला एक मशीन येलं ते मोडले आणि त्याच्यानंतर लोकांचे फोनार फोन येऊ हार्वेस्टिंग जातले तुमकां दिला तुमच्या कंपनीचे शेअर होल्डर असाल आणि हे केन्ना जातले आमका सांगा आणि माझे दुर्दैव असे की त्यांना उत्तर दिवस माझेकडे शब्द नसले कारण माझ्या हातीतली मशिनां जी असली ती वेळी म्हणून हा झोनलाकडे त्यांना तुम्ही संपर्क करा की झोनल माका ॲशुरन्स दिला की मशीन आपण पावयता म्हणून आणि त्यांचे हार्वेस्टिंग करून घेता आणि हावे त्या दुसरे आमदाराचे धन्यवाद दिनचे दिसता की ज्यांना ह्या सगळ्या गजालीत आमदाराकडे संपर्क साधलो आणि आमदाराक सांगले की हे जे शेतकार आता त्यांना एक आर्थिक सहकार्य मिळचे म्हणून जे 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 आर्थिक सहाय्य जे शेतकऱ्यांना दिवचे पडतं आणि फिफ्टी पर्सेंट सरकार तेका दिता। ते सबसिडी म्हणून देत ते फिफ्टी पर्सेंट जे सहाय्य असा ते आमदाराक म्हटले तु बेर जाता जर पळय आणि शेतकऱ्याक एक सपोर्ट कर आणि आयडिया उखलून धरली आणि आमदारांना ॲशुरन्स दिलो की हे जे अर्धे पैसे आसात त्याची जबाबदारी मी घेत आहे तू कडल्यान घेऊ नका शेतकऱ्यांना शंभर टक्के मोफत आम्ही करून देऊया आणि त्या धर्तीचेर आम्ही हे काम केले सगळ्यांनी ॲप्रिसिएट केले आणि नंतर मशिनं वेल्यानंतर ज्या ज्या वखदार झोनल एग्रीकल्चर ऑफिसान मशिनं धाडली ती मशिनांक पैसे देऊपची लायबिलिटी आमची नसली कारण आमच्या कंपनीच्या अंडर ती मशिनं ना सो त्यांनी मशिनां खंयसून हाडली आणि कित्या खातीर त्यांनी ही मशिनां व्हाय आणि दुसऱ्या दिसा दुसरी मशिनां धडली हे म्हाका कळना जर कडेन धाडपाक दुसरी मशिनां असलेली जर ज्या गांवांनी जाय असले मशीन थंय ती दाडल्या जाता असली लोकांक बेनिफिट जातो लो शेवटी लोकांच्या ह्या त्रासाक लागून म्हाका सहन जायना जालें आणि शनिवार असून सुद्धा माका हे फेस डिफिकल्ट झाले आणि मी सकाळी कोणाक घरां सांगू ना की लोकांक सुद्धा सांगू ना शेतकऱ्यांना सुद्धा हो विषय खबर ना की माझ्या म्हाका झेम पडना झाली म्हणून उठले आणि सकाळी एग्रीकल्चर ऑफिसां गेलो थं सेक्युरिटी विचारला म्हटलं म्हाका म्हणलो आज सुटी असा म्हटलं पूर्ण खबर असा मी म्हटले तकली उडयल्लो मनीस म्हाका खबर असा पण मला म्हटले घराकडे रावणं शक्य म्हाका प्रत्येक गावांसून लोक विचारतात की झाले तो प्रश्न म्हटला ज्या मनशाक डायरेक्टरा डायरेक्टराकडे मी माझा विषय मांडलेलो असा डायरेक्टरांनी मा शब्द दिल्लो असा त्या प्रमाणे माझी मागणी असा की जोपर्यंत मशिनं माझ्या गावांत पावून हार्वेस्टिंग सुरू जात तोपर्यंत तो ते कंपनी कंपनीद्वारे करा पण शेतकऱ्यांचे काम एकदा करा तेतून माझे स्वतःचे भात असा मशिनं असली त्या पहिलेच माझे भात काढपास मा का शक्य असले पण माझं एक मागणी अशी असली की लोकांचे सगळ्यांचे काम आणि त्यांचे समाधान चेहऱ्यावर बघल्यानंतर नंतर माझे भात काप म्हणून माझे दौरलं माझे भात दुकरांशाडी करतात गोरवांना नाशाडी करतात तरी सुद्धा मी त्या गोष्टीची पर्वा करूंक ना पण मला लोकांचे काम झाले जाय डायरेक्टरान स्वतः फोन करून सांगले की हे काम तुझे आपण अकरा वाजेपर्यंत मशिनरी तुका तू वच हे चार वाजेपर्यंत हवे सांगले मी रावय तो परत घरा वयतलो या आशेन मी येवंक ना माझे संपुष्टात झाले जाता लाईफ पण एका शेतकऱ्याचे लाईफ शेतकऱ्या खाती गेले हातूर खूप म्हटले माझ्या आत्म्याक शांती मेळली या उद्देशान मी इलो असोय जोपर्यंत माझा गावांसून मेसेज येणार की बाबा आमका मशीन येले म्हणान तोपर्यंत मी उठपचं ना ना तुम्ही ही स्वतः ये आणि तुम्ही प्रेसा समोर बाईट दिया आणि तुम्ही सांगा की आपण हा हो ॲशुरन्स घेतला जबाबदारी तू घरा वच मला म्हटलं खास ना ही बसपची आरोग्य आधी साथ दिना अशा परिस्थितीत मी ही जबाबदारी घेतली मागीर त्यांनी डेप्युटी डायरेक्टराक धाडलो आणि त्या डेप्युटी डायरेक्टरान थंय माझ्या फुड्यान बायट दिली आणि त्या बैटीर सांगलें की डायरेक्टराकडे उलवणे झालं आणि डायरेक्टरांशुरन्स दिलं की फाल्यां अकरा वाजेपर्यंत मशिनरी पावतली आणि ज्या भागान जें जा हार्वेस्टिंग जाऊ ना ते हार्वेस्टिंग आपण करून दितलो आणि त्या आश्वासनाचेर हांवें माझे जे आंदोलनात्मक भूमिका असली म्हणजे ते कोणाच्या विरोधातले आंदोलन नाही तुम्हाला सादे भाषेन सांगायचे जाल्यार पोटाक भूक लागली भुरगें हें हे आवईकडे हडटा आवईन दूध दिव सांगत ते जगाक सांगपाची गरज ना म्हणून मी ज्या मनशाकडे माझी रास्त मागणी असली ती मागपाक गेल्ले ती मागणी माझी त्या मनशान पुरयता म्हणून सांगली त्या मनशाचेरय माझा पूर्ण विश्वास असा आणि त्या प्रमाणे माका ॲशुरन्स दिलो गेलो की दुसऱ्या दिसा मशिन पावतली तशी मशिनरी आज पवली सुद्धा असा एक मशीन आज संध्याकाळी चार वाजता चालू झाला अणखणे गावां हळहरणा गावां आणि ते कंप्लीट करी देतले पण त्यांच्या ॲशुरंसा प्रमाणे आणि मशीन ते दिवपाक दिवस असल्या येले जर हा आमचे आम देवसू कोनाडी भागात काही भाग उरला तो जर जायत का जा जे दोन तीन दिवसा भीत हे सगळे काम काबार जातले आणि माझे खूप खूप धन्यवाद ज्या प्रकारा खात्री थं व पडलो त्रास म्हणना त्रास काढल्याशिवाय काहीच शक्य जायना आणि त्यांच्यानी जे माझ्या खात्री सुटी असा सुद्धा जे फटाफट स्टेप्स घेतले आणि मशिनरी पावली आणि आता माझ्या त्या भागांसून फोन सुद्धा येलो की जर मशिनरी पावली आणि काम चालू झालं म्हणून सो त्यांचेही मी धन्यवाद करतो या तुमच्या माध्यमातसून आणि एक लक्षात धरचे की माझी विनंती असा की हेजे फुडे अशा अनेक सर्विसीस ज्य आसात ते लोकांक दिवचे खातीर ही कंपनी म्हणजे जी शेतकऱ्यांची कंपनी असा ही तत्पर असा तितूर नांगरणी असतली तितूर भात लावणी असतली तितूर मागीर प्रोसेसिंग भात विकत घेवप ट्रेडिंग करप हशा अनेक गोष्टी ह्या कंपनीच्या माध्यमांसून स्वयंपूर्ण पेडणे जावपाक शेतकऱ्यांच्या जा माध्यमातसून ही एक बरी सोय असा तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी आज साडेतीनशाची संख्या जोडलेली असा लोकांकडे अपील असा तुमच्या माध्यमातून की आमचे हे तीन हजाराचेर टार्गेट वचचे ते करून आमची ताकद जी आम्ही मागपाची ताकद आणि काम